गुड मॉर्निंग मंडळी. सो आज मी जाणार आहे माझ्या मम्मीकडे आणि अनिकेत सुद्धा कामाला जाणार आहे. अनिकेतचा I think night आउटचा प्लॅन आहे, बाहेर जाणार आहे, त्याच्यामुळे फक्त दुपारचंच जेवण आहे आणि ते शिळं पडू नये म्हणून मग मी पुलाव म्हणजे आपला साधा वटाणे भात बनवलेला आहे आणि तो वटाणे भात खाऊन आता मी निघणार आहे. अनिकेत येईल की नाही माझ्यावर काही गॅरंटी नाही आहे. सो चला फटाफट जेवते आणि जेवून निघायचं आहे. I am all set to go मंडळी, पण बराच वेळ झालेला आहे, खूपच वेळ निघून गेला सगळं पॅकिंग वगैरे करण्यामध्ये. आणि माझी मामी पण येते, अनिकेत गेले आणायला. सो मामी येते, मामीला घेऊनच मी आता गोरेगावला जाते. सो काल काय मामीला जमलं नाही यायला, तर मामी आज येते, अनिकेत गेले आताच घ्यायला. सो आता आम्ही दोघी निघणार आहे सोबतच.
A few moments later.
Bye.
Bye. चला. इकडे इकडे माझ्या घरी. मग आम्ही सगळे मुंबई फिरते, मस्त ट्रेनचा प्रवास.
2 hours later.
मी मामी काही थंड पियत नाही, त्यामुळे एक एक वडापाव घेतलाय. महिला मंडळ म्हणून काहीतरी आहे वरती, तिथे घेतलाय. गरम आहे ना, लगेच नको खाऊ. गरम गरम खाल्ला हिने. काय खाल्लाय? त्या वडापाव खातो मंडळी. अवतार कसं झालंय? मामी म्हटले बसने जाऊया, त्याच्यामुळे आम्ही बसच्या लाईनमध्ये उभे आहेत उन्हात. Look at this. Oh my God. So इथे लाईन लागलेली आहे बसची, पूर्ण असं सूर्याच्या तोंडावर येतोय माझ्या. आणि इथे बस, इथे एसीची लाईन आहे, इथे नॉन AC. So माहीत नाही मला बसायला मिळेल की नाही एसीमध्ये. सो let see, बस आल्यानंतर कळेल. जर बसायला मिळेल तर लगेच चढणार आहे, AC असो नॉन AC असो. जाऊया, चला बसचा एक्सपिरियन्स. अच्छा. सो ते काकांनी मदत केली आम्हाला भरपूर. हो, आणि पहिल्यांदाच आली होती मी बसने. सो हाच रस्ता शोधायचा होता. 344च्या लाईनमध्ये लागून 346ची बस लावली. सो गलत रस्त्यामध्ये गेलो. सो ह्यांनी आम्हाला मदत केली. आता घरी जातो, फ्रेशन अप होतो. चहा वगैरे पिऊन झालेला आहे, थोडाफार रेस्ट केला आहे, गप्पा वगैरे मारल्या आहेत आणि आता त्या दोघी पण जेवण बनवत आहेत. मी थोडा व्हिडिओ टाकत होते इंस्टाग्रामला, तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामला पण फॉलो करा. सो that जे काही अपडेटेड असतील, आम्ही जर कुठे फिरायला जाऊ वगैरे काही, तर आम्ही इंस्टाग्रामला स्टोरीज टाकत असतो. सो तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर मी खाली इंस्टाग्रामचे माझा ID दिलेले आहे, पटकन फॉलो करा. चला आतमध्ये बघूया काय बनवतो. काय बनवत आहे जेवायला?
काय बनवायचं?
मेथीची भाजी.
आणि कांद्याची भाजी.
दोन दोन भाज्या आणि कालवण.
कालवण काय करूया?
काय पण चालेल. अक्का, तुला काय खायचंय?
आणि कॅमेरा कॅमेरा बघितलाच नव्हता तिने की बोलते आम्ही माझ्या मामीला आम्ही अक्का बोलतो, अक्का. सगळे अक्काच बोलायचे, मग आम्ही अक्काच बोलतो सगळे. मामाला मामा बोलतो पण मामीला अक्का बोलतो सगळे. हे माझी मम्मी, हे ननंद भाऊज आहे. मस्त मेथीची भाजी, कांद्याची पात, सलाड, भाकरी. जेवण झालंय माझं ऑलमोस्ट अर्ध. मम्मी जेवते वरती. चांगलं झालं जेवण. पापड पापोडा पापोडा खाल्लाय भाकरीचा. जेवण झालंय आमचं सर्वांचं ऑलमोस्ट. आणि मी लय लेट व्हिडिओ काढले, मला लय भूक लागलेली. मम्मी आमची वरती बसते, पाय दुखतात म्हणून. बटाट्याचा सार आहे.
जेवायला जेवायला.
जेवायला या मंडळी. तर पोरगी ओरडते कोणती तरी, मला जाऊ दे ना, मला जाऊ दे. आज चालायला चाललं, जरासं वॉक घेऊन येतो. उद्या मला जायचं आहे जरा बाहेर. उद्याचा पूर्ण दिवस काय ब्लॉग, आजचा पण ब्लॉग मला वाटत नाही लवकर येईल, लेटच येईल. आणि उद्या पण मला ब्लॉग टाकायचं, तर हा ब्लॉग तर लेटच येणार आहे तुम्हाला तसं पण. आणि एनी which वेस थोडंसं चालून येतो. त्यात आईस्क्रीम खात आहेत. आईस्क्रीम पार्टी ये. पप्पाने आईस्क्रीम आणलं सगळ्यांना, या आईस्क्रीम खायला. तर मंडळी, आईस्क्रीम खाऊन गेलो आम्ही घरी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.